निवडणुकांची धामधूम सुरू होताच पक्षांतर्गत इन्कमिंग सुरू झालंय आणि त्यात भाजप तर मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश करून घेते. Eknath Shinde असतील, अजित पवारांनंतर आता काँग्रेस फोडण्याचा कार्यक्रम देखील भाजपनं केलाय. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी तर जाहीरच केलं की जो येईल त्याला सोबत घेण्यासाठी आम्ही तयार आहोत. एकूणच काय, कुणासोबत युती तर कुणाला थेट पक्षप्रवेश असा भाजपने धडाका सुरू केलाय. पण या सगळ्यामध्ये आशिष शेलारांनी राज ठाकरेंची भेट घेतली आणि अनेकांच्या भुवया उंचवल्या. जवळपास 2 तास झालेल्या भेटीनंतर चर्चांना उधाण आलं. आता राज ठाकरे महायुतीसोबत जाणार का अशा चर्चा सुरू झाल्या. राज ठाकरेंनी या सगळ्या चर्चा फेटाळून लावल्या, पण गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या राजकीय हालचाली पाहता महायुतीमध्ये आता मनसेचंही इंजिन लागणार असल्याचं दिसून येतंय. तसं पाहिलं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि आशिष शेलार यांनी याआधीही भेटी झाल्यात, पण त्या भेटीचं कारण आधीच किंवा नंतर स्पष्ट करण्यात आलेलं होतं. पण यावेळची भेटीचं कारण काही स्पष्ट झालेलं नाही. कारण याबाबत राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली तेव्हा म्हणाले की माझा विषय वेगळा आहे, ज्यावेळी निवडणुकीवर बोलायचं आहे त्यावेळी मी निवडणुकीवर बोलेल, असं म्हणत राज ठाकरेंनी विषय संपवून टाकला. पत्रकार परिषदेवेळी राज ठाकरे यांनी आशिष शेलारांसोबत झालेल्या भेटीवर जास्त बोलणं टाळून दिलं, पण आशिष शेलारांनी राज ठाकरेंना केंद्रीय नेतृत्वाचा निरोप दिल्याचं देखील बोललं जाते. पण आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेली ही भेट सर्वांना चकित करणारी आहे. कारण काही दिवसांपूर्वी शिवसेनेचे राहुल शेवाळे यांनी राज ठाकरेंनी महायुतीसोबत यावं अशी सगळ्या आमदारांची इच्छा असल्याचं बोलून दाखवलं होतं. एवढंच नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील राज ठाकरेंच्या प्रश्नावर लवकरच चित्र स्पष्ट होईल असं कोड्यात बोलून अनेक चर्चांना वाट करून दिली होती. पण असं म्हटलं जातं की भविष्यातील लोकसभा आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांकडे भाजपनं लक्ष केंद्रित केल्याचं दिसून येतंय. त्यामुळे मनसेला सोबत घेऊन भाजप येणाऱ्या निवडणुकांना सामोरं जाण्याचं चिन्ह दिसून येते. महायुतीतून मनसेला एका विधान परिषदेच्या जागेची ऑफर असल्याचंही बोललं जाते. पण तसं पाहिलं तर राज ठाकरे आणि महायुतीतील नेत्यांचे चांगले संबंध देखील आहेत. राज ठाकरेंनी अनेकदा मुख्यमंत्री Eknath शिंदेंची भेटही घेतलेली पाहायला मिळते. एकेकाळी राज ठाकरे भाजपच्या विरोधी प्रखर भूमिका घेताना मांडताना पाहायला मिळाले, पण आता राज ठाकरेंचा विरोधी सूर कुठेतरी माळवताना पाहायला मिळतोय. म्हणजे गेल्या लोकसभेवेळी आपला उमेदवार नसताना सुद्धा लाव रे तोय असं म्हणत राज ठाकरेंनी भाजपची चांगलीच पळताभुई थोडी केली होती. पण आताच्या निवडणुकीत हाच विरोध कुठेतरी नाहीसा झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे भाजपकडून कायमच मनसेचं स्वागत करण्यात येत आहे. मात्र मनसे काय भूमिका घेणार यावर सगळी राजकीय गणित अवलंबून आहे. त्यामुळे राज ठाकरे काय भूमिका घेणार, महायुतीमध्ये सामील होणार का, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.